नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 25 फेब्रुवारी 2024. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल आपण अद्यापपर्यंत जर subscribe केला नसेल तर कृपया subscribe करावा, बेल आयकॉन बटन दाबावं आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि जी काही मतं मी मांडणार आहे, जो विषय मी मांडणार आहे त्या अनुषंगाने आपल्याला जर काय भूमिका व्यक्त करायची असेल तर कृपया कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावी. व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही पाठवावा. काय विषय आजचा महत्त्वाचा? काल Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद घेत असताना त्यामध्ये रायगडावर काल जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं नवीन निवडणूक चिन्ह जे आहे, तुतारी घेतलेला माणूस, आणि त्या निवडणूक चिन्हाचं अनावरण काल आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवरायांची जी राजधानी आहे Raigad, त्या रायगडावरून केलं गेलं. आणि पवार साहेबांनी त्या ठिकाणी डोलीतनं रायगडावर जाऊन हे अनावरण केल्यानंतर पक्षाचे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी, नेतेगण त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि तुतारीच्या संदर्भामध्ये जेव्हा हा विषय पुढे आला आणि बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये अस्वस्थता आली. अजितदादा मित्रमंडळाने तुतारीचा अतिशय धसका घेतला, त्याच पद्धतीनं Raj Thackeray ंनी सुद्धा धसका घेतला, भारतीय जनता पार्टीने सुद्धा धसका घेतला. खरं तर ही तुतारी स्वाभिमानाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये तुतारीला एक विशेष महत्त्व होतं. कुठेही महाराज निघाले चांगल्या कामाला, कुठल्या कार्याला निघाले तर तुतारीने त्याचं वादन व्हायचं. तुतारीचं वाद्यकाम होऊन त्यानंतर महाराज कुठेही युद्धाला जायचे किंवा अन्य कुठल्याही चांगल्या मोहिमेवर जायचे. त्यामुळे तुतारी आणि तुतारी वादकांना त्या ठिकाणी विशेष महत्त्व होतं. ही तुतारी चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला नव्याने मिळाल्यानंतर Raj Thackeray ंनी काल जे विधान केलं की पवार साहेबांनी 40 वर्षानंतर रायगडावर भेट दिली, याच्यावर Raj Thackeray ंनी आक्षेप घेतला आणि तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेत नाही, रायगडावर इतक्या वर्षांनी का गेला, आत्ता तुम्हाला Raigad आठवला का, वगैरे वगैरे काही आक्षेप किंवा टीकात्मक भाष्य Raj Thackeray ंनी केलं. आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला आलो. याचं कारण असं, हा विषय पवार साहेबांनी रायगडावर भेट देण्यापुरता इतका मर्यादित, इतका छोटा विषय नाही. हा Raj Thackeray जे बोलतात ते असेच बोललेले नाही आहेत. खरं तर त्यांचं दुखणं वेगळं आहे. पवार साहेब किती वर्षांनी रायगडावर गेलेत हे त्यांचं खरं दुखणं नाही आहे, त्यांचं दुखणं वेगळं आहे आणि ते दुखणं सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. ते दुखणं आपण समजावून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीने आपण पाहतो, आपल्या वैयक्तिक दृष्टिकोनातनं पाहतो. आपली वैचारिक प्रगल्भता किती आहे, आपला समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, एखाद्या राजकीय कारकिर्दीकडं किंवा कालखंडाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, त्याची आपली आकलन क्षमता किती आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती मतं व्यक्त करत असतो. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडं किंवा त्यांच्या कर्तृत्वाकडं पाहताना वेगळ्या नजरेतनं पाहिलं गेलं. खरं तर छत्रपती शिवाजी राजांची पहिली जी शिवजयंती साजरी केली ते क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी पहिली शिवजयंती साजरी केली. महाराजांची समाधीसुद्धा महात्मा फुल्यांनी शोधून काढली. पण हे राज ठाकरेंना मान्य नाहीये, हिंदुत्ववादी संघटनांना मान्य नाहीये, ते वेगळी नावं घेतात, त्यांना हे मान्य नाहीये. आणि त्याच्यावर इतिहास संशोधकांनी खुलासे दिलेले आहेत. इंद्रजित सावंत वगैरे अशा अनेक खुलासे इतिहास संशोधकांनी दिलेले आहेत. राज ठाकरेंचं नेमकं हेच दुखणं आहे. Raj Thackeray शिवाजी महाराजांच्याकडं किंवा त्यांच्या इतिहासाकडं जे पाहतात ते बाबासाहेब पुरंदरेच्या नजरेतनं पाहतात. बाबासाहेब पुरंदरेने जे शिवाजी महाराजांचा इतिहास रंगवला मनमानी पद्धतीने, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या कर्तृत्वापेक्षा त्याच्यामध्ये रामदास स्वामींना विशेष महत्त्व दिलं गेलं, हिंदू धर्माच्या नजरेतनं तिकडं पाहिलं गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचंच काम त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे. याची अनेक उदाहरणे आहेत, त्याच्यावर अनेक वादंग सुद्धा होऊन गेलेले आहेत. Raj Thackeray महात्मा फुलेंच्या नजरेतनं शिवाजी महाराज पाहत नाहीयेत. महात्मा फुल्यांच्या नजरेतनं जेव्हा Raj Thackeray किंवा हिंदुत्ववादी संघटना, भारतीय जनता पार्टी, Devendra fadnvis, RSS वाले हे सगळेजण जेव्हा पाहतील तेव्हा त्यांना कळेल की RSS वाल्यांनी आजपर्यंत कधी शिवजयंती साजरी केली नाही, कधी शिवाजी महाराजांचे नाव घेतलं नव्हतं. अनेक वर्ष 1925 सालापासून RSSने कधीही शिवजयंती साजरी केलेली नाही. आजही ते शिवजयंती त्यांच्या कार्यालयात साजरी करत नाहीत. राज ठाकरेला हा नाही प्रश्न पडत कधी, हा नाही कधी देवेंद्र फडणवीसांना प्रश्न पडला, हिंदुत्ववादी संघटनांना, संभाजी भिडे सारख्यांना हा प्रश्न कधीच पडत नाही. दुसरा मुद्दा काय आहे, महात्मा फुल्यांच्या नजरेतनं जर शिवाजी महाराजांचा इतिहास आपण पाहिला, शिवाजी महाराजांची कारकीर्द जर पाहिली, कर्तृत्व जर आपण पाहिलं, त्यांचे विचार आचार जर पाहिले तर लक्षात येतं महात्मा फुले म्हणले कुळवाडी भूषण शिवाजी महाराज आणि बाबासाहेब पुरंदरेंनी रंगवलं गो ब्राह्मण प्रतिपालक. आता राज ठाकरेंनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी सांगावं, तुम्हाला गो ब्राह्मण प्रतिपालक शिवाजी मान्य आहेत, तुम्हाला कुळवाडी भूषण शिवाजी महाराज का मान्य होत नाहीत जे शरद पवारांना मान्य आहेत? शरद पवारांनी हेच काम केलं. Sharad Pawar साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर कमी घेतलं, डोक्यात घेतलं. शिवाजी महाराजांची जी तत्व होती, मग ती स्त्रियांना सन्मान देण्याची असतील, सर्व धर्म समभावाची असतील, रयतेचं राज्य किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भाने ही सगळी तत्व शिवाजी महाराजांच्या जीवनातली राजकीय नेते म्हणून किंवा एक धोरणकर्ते नेते म्हणून पवार साहेबांनी त्या विचारधारेला पूरक असे निर्णय घेतलेले आपल्याला त्यांच्या कारकिर्दीत 60 वर्षाच्या दिसून येतील.
स्त्रियांचा सन्मान छत्रपतींनी केला हे राज ठाकरेंना, Devendra fadnavis आंना नाही मान्य होणार का? ते रयतेचं राज्य म्हणत होते, कधी भोसल्यांचं राज्य म्हणत नव्हते. का शिवाजी महाराजांचे गुरुबद्दल तुम्ही वारंवार वाद उकरून काढता? Raj Thackeray, Devendra fadnavis, तुम्हाला हे कधीच कळलं नाही का? तुम्ही का वारंवार सांगता की जे रामदास स्वामी कधीही शिवाजी महाराजांचे गुरु होते, कधी भेट झाल्याचं कुठेही इतिहासात नोंद नाही. याच्या संदर्भात कोर्टाचा सुद्धा निकाल झाला. शेवटी अनेक इतिहास तज्ज्ञांनी सांगितलं की रामदास स्वामींची शिवाजी महाराजांची कधी भेट कुठं झाल्याचा पुरावा नाही, तरी तुम्ही वारंवार सांगता. कारण तुमचं डोक्यात एकच आहे, तुम्ही नजरेतून ज्या पाहता त्या नजरेतून तुम्हाला शिवाजी महाराज दिसतात. शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने तुम्हाला फक्त काय करायचे, शिवाजी महाराजां हिंदू होते, तुम्हाला हिंदुत्वाच्या नजरेतनं शिवाजी महाराज एका चौकटीत गुंतवायचे आहेत. शिवाजी महाराजांना तुम्हाला संकुचित करायचे. रयतेचे राजे म्हणल्यानंतर ते व्यापक होतात, जगन्मान्यता मिळते आणि ती तुम्हाला नको आहे नेमकी. आणि म्हणून तुम्ही तिथीनुसार शिवजयंतीला विरोध करत होता, विरोध करत नव्हता. तुम्हाला तिथीनुसार शिवजयंती पाहिजे होती, तारखेनुसार नको होती. कारण तारखेनुसार जर शिवजयंती केली तर जगभर तारीख समानच असते, इंग्रजी कॅलेंडर. बाकी सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या तारखेनुसार होतात, फक्त शिवाजी महाराजांची शिवजयंती ही तिथीनुसार करायची. हा आग्रह तुमचा भाजपाचा आणि Raj Thackeray तुमचा सर्वांचा का होता? का तुम्हाला तारखेनुसार शिवजयंती नको होती? जो निर्णय काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात घेतला गेला तेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, हे Raj Thackeray तुम्हाला मान्य नाही. तुमची पोटदुखी तिथे आहे. Raj Thackeray तुम्ही हे का नाही सांगत छत्रपती शिवाजी महाराजांना दोनदा राज्याभिषेक का करावा लागला? फडणवीस तुम्ही हे का नाही सांगत? छत्रपतींच्या माध्यमातून तुम्ही काय करताय? कूटनीती करताय जी अनाजी पंताची होती. तुम्ही अनाजी पंताची कूटनीती घेतली, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान तुम्ही घेतलं नाही आणि तेच तुम्हाला नको आहे. खरं तर स्वराज्यद्रोही अनाजी पंताचा तुम्ही कधी निषेध केलेला आजपर्यंत कुठेही वाचण्यात नाही आला, कुठे ऐकण्यात नाही आला. Raj Thackeray आणि फडणवीस तुम्ही कधीतरी अनाजी पंताचा एकदा स्वराज्यद्रोह असल्याचं जाहीरपणे बोला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीबद्दल बोला कधीतरी. हे नाही बोलणार तुम्ही. तुम्ही महाराजांच्या नावाने फक्त खोटी आश्वासनं देता, खोट्या शपथा घेता. शिवाजी महाराजांचा तुम्ही राजकीय कारणासाठी वापर करता. Raj Thackeray आणि फडणवीस तुम्हाला हा प्रश्न का पडत नाही? देशाच्या प्रधानमंत्र्यांनी वर्क ऑर्डर नसताना अरबी समुद्रात शिवस्मारक बांधू म्हणून तिथं भूमिपूजन केलं, कोट्यवधी रुपये खर्च केला त्याच्यामध्ये सरकारी तिजोरीतनं, पण अद्यापर्यंत ते स्मारक झालं नाही अरबी समुद्रातलं. हा प्रश्न राज ठाकरेंना विचारायची हिंमत होत नाही का? छत्रपती शिवाजी राजे दिल्ली पुढे झुकत नव्हते, त्या पद्धतीने पवार साहेब सुद्धा दिल्ली पुढे आजपर्यंत कधी झुकले नाहीत. Raj Thackeray तुम्ही झुकला, Devendra fadnavis तुम्ही झुकला, एकनाथ शिंदे तुम्ही झुकला. पवार साहेब दिल्ली पुढे झुकले नाहीत. जर झुकले असते तर कदाचित त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पळवला गेला नसता, त्याच्यावर दरोडा पडला नसता. हे शिवाजी महाराजांचं तत्व होतं. ते Raj Thackeray तुम्हाला माहीत नाहीये का? तुम्हाला मान्यच नाही ना ते. दिल्ली पुढे तुम्ही झुकता, तुमची भाषा बदलली. Devendra fadnavis तुम्ही सुद्धा दिल्ली पुढे झुकता, तुमची भाषा बदलती. एकनाथ शिंदे तुम्ही झुकता, तुम्हाला महाराष्ट्र धर्म मान्य नाहीये का? हा सह्याद्री दिल्ली पुढे कधी झुकला नव्हता. पवार साहेबांनी तेच तत्व आयुष्यात पाळले कायम. हे खरे शिवाजी महाराज आहेत. तुम्हाला ज्या ज्या वेळेस ते छिद्दम असेल, कोश्यारी असेल, अनेकांनी वारंवार भारतीय जनता पार्टीच्या पिलावळीतले लोक आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांचा कायम अवमान करतात, खोटं लिखाण करतात, खोटा इतिहास शंभूराजांचा पण सांगतात. Raj Thackeray तुम्ही कधी निषेध केला नाही, फडणवीस तुम्ही कधी निषेध केला नाही, कारण तुम्हाला ते मान्य आहे, तुमचीच त्याला पाठिंबा आहे, तुमचीच त्यांना फूस आहे. कारण पुरंदरेंनी, कोश्यारींनी, गोविंदगिरी महाराज, ते संभाजी भिडे सगळेजण शिवाजी महाराजांचा सातत्याने अपमान करतात, संकुचित दृष्टीने त्यांच्याकडे बघतात. हे तुम्ही कसं सहन करता Raj Thackeray? कुठे जातो तुमचा तो बाणा त्यावेळेस बोलताना? पण तुम्ही नाही बोलणार, कारण तुम्ही बाबासाहेब पुरंदरेंनी सांगितले शिवाजी महाराज तुम्हाला मान्य आहेत. तुमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितले शिवाजी महाराज, ते तुम्हाला मान्य नाही आहेत का? प्रबोधनकार ठाकरेंनी ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे पाहिलं, त्या आचार विचाराकडे पाहिलं, त्या कालखंडाकडे पाहिलं, त्या धोरणांकडे पाहिलं, त्या प्रबोधनकार ठाकरेंचे शिवाजी महाराज जरा Raj Thackeray तुम्ही वाचायची तसदी घ्या, फडणवीस वाचणार नाहीत, कारण ते RSS मधून आलेले आहेत. RSSने शिवजयंती कधीच साजरी केलेली नाही अजूनपर्यंत, म्हणून तुम्हाला ते मान्य नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये पवार साहेबांनी कधी खोटी आश्वासने दिली नाही, कधीच पवार साहेबांनी शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेतली नाही. जशी एकनाथ शिंदेंनी आता खोटी शपथ घेतली, मराठ्यांना आरक्षण देऊ म्हणून सांगितलं, शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून मुख्यमंत्री राज्याचा खोटी शपथ घेतो. एकदा नरेंद्र मोदींनी 2000 निवडणुकीमध्ये शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असल्याचा असा फोटो पुण्यामध्ये झळकवला, दाखवला. भारतीय जनता पार्टीने शिवाजी महाराजांचा राजकीयदृष्ट्या तुम्ही गैरवापर करता, जसा प्रभू रामचंद्राचा करता. Raj Thackeray प्रभू रामाचा राजकारणासाठी गैरवापर करणं, लोकांच्या श्रद्धा आणि त्या भावनांशी खेळणं तुम्हाला मान्य आहे नाही का? तुम्ही त्याचा नाही निषेध करत. जे भारतीय जनता पार्टी प्रभू रामाचा गैरवापर करते तुम्हाला ते मान्य होतंय, कारण तुम्ही त्याच कुळातले आहात, तुम्ही त्याच विचारधारेतले आहात, तुम्हाला तीच विचारधारा हवी आहे. त्यामुळं शिवाजी महाराजांनी जी तत्व सांगितली, दिल्ली पुढे झुकायचे नाही, स्त्रियांचा सन्मान करायचा, शेतकऱ्यांचा सन्मान करायचा. आज भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांचा सन्मान करतंय का? 2 वर्षापूर्वी पंजाब हरियाणातले शेतकरी 1.5 वर्ष दिल्लीच्या तिथे बॉर्डरवर बसले होते, 500 ते 700 शेतकरी त्याच्यामध्ये मृत्यू पावले. Raj Thackeray हे शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान तुम्हाला कधी ऐकलं होतं का? ते मोदींनी केलं, तुम्ही निषेध नाही केला त्याचा कधी. आजही शेतकरी दिल्ली दरबारी बसलाय त्या ठिकाणी, 15 दिवस होत आले. हे शिवाजी महाराजांच्या राज्यात कसं तुम्ही निषेध करत नाही का? तुम्हाला ते पटतंय कारण तुम्ही त्याच विचारधारेतले आहात. जरा गोविंद पानसरेंनी लिहिलेलं शिवाजी कोण होतंय पुस्तिका छोटी आहे, तुम्ही बघा जरा आकलन होते का. सेतू माधवराव पगडींचं जरा वाचा, कुरुंदकरांचं वाचा, शिवाजी महाराज वेगवेगळ्या अँगलने वाचता येतील तुम्हाला. पण तुम्ही ते नाही वाचणार, कारण तुम्हाला फक्त हिंदुत्ववादी शिवाजी महाराज पाहिजेत. सर्व धर्म समभावी शिवाजी महाराज तुम्हाला नको आहेत. शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये मुसलमान सरदार होते हे तुम्हाला मान्य नाहीये का? तुम्ही ते कसं नाकारणार आहात? अफजल खानाचे वकील कोण होते? कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होते. हे तुम्ही का नाकारता?
शिवाजी महाराजांच्या दरबारात जसे मुस्लिम सरदार होते तसे अनेक हिंदू मोगलांच्या दरबारात होते, औरंगजेबाचे होते, आदिलशहाचे होते, अनेकांच्या दरबारात, औरंगजेबाच्या दरबारात होते. ते तुम्ही का नाकारता? त्या लढाया धार्मिक नव्हत्याच, दोन धर्माच्या लढाया कधीही झालेल्या नाहीत हे आपण विसरताय. स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, पण कधी म्हणलं नाही भोसल्यांचं राज्य, ते रयतेचं राज्य म्हणलं होतं. आणि रयत म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक, 18 पगड जातीचे लोक मावळे होते. Raj Thackeray आणि फडणवीस, तुम्ही छत्रपती शिवाजी राजांना असं संकुचित करू नका. तुमच्या त्या भूमिकेचा आम्ही निषेध करतोय. Sharad Pawar साहेबांनी जे कायम त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये ज्या ज्या वेळेस ते सत्तेत होते, मग ते मुख्यमंत्री असताना किंवा केंद्रात कृषी मंत्री असताना, संरक्षण मंत्री असताना जी जी धोरणं आखली ती शिवाजी महाराजांच्या तत्वज्ञानातली आहेत. शिवाजी महाराज लोकशाही पाळणारे होते. अष्टप्रधान मंडळ नेमून शिवाजीराजे एकमेव राजे होते ज्यांनी पहिल्यांदा लोकशाहीची बीजं रोवली होती. त्यामुळं हे सगळे शिवाजी महाराजांचे विचार प्रत्यक्षात राबवण्याचा प्रयत्न काही प्रमाणामध्ये पवार साहेबांनी केलेला आहे. याची अनेक उदाहरणे मी तुम्हाला दिली आणि देऊ शकतो. Raj Thackeray, तुम्ही त्या तत्वाने कधीच चालत नाहीत. तुम्ही शिवाजी महाराजांचा भारतीय जनता पार्टी असेल, तुम्ही असेल, Devendra fadnavis, तुम्ही सगळेजण गैरवापर करता, शिवाजी महाराजांच्या नावाने अश्लाघ्य बडबड करता, बाष्कळ बडबड करता, त्यांच्या प्रतिमेचं हनन करता आणि जे महाराजांच्या भूमिकेला किंवा विचारधारेला संकुचित करणारे, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला संकुचित करणारे जी जी पिलावळ आहे तुमच्या अवतीभोवती, ते तुम्ही पाळलेले लोक आहेत. Sharad Pawar साहेबांनी कायम शिवाजी महाराजांचा सन्मान ठेवण्याची भूमिका घेतलेली आहे. जिथे जिथे किल्ले गड किल्ले आहेत त्या अनुषंगाने जे काही देशाच्या एकूणच धोरणामध्ये पुरातत्व विभागाने त्याचं संरक्षण करण्याचं काम केलेले, ते पुरातत्व विभागाच्या ताब्यात गड किल्ले दिले, हे काँग्रेस सरकारच्याच काळात पंडित नेहरूंपासून त्या काळापासून सुरू झालेलं आहे, हे आपण विसरू नका. त्यामुळे या संदर्भात आपण Sharad Pawar साहेबांच्यावर ज्या पद्धतीने बोलताय हे हास्यास्पद आहे. पवार साहेब कधीही कुठल्या किल्ल्यावर जाताना, कुठल्या ह्याच्यावर जाताना, कुठल्याही कार्यक्रमाला जाताना कॅमेरेवाले नरेंद्र मोदी सारखे सोबत घेऊन जात नाहीत, एकनाथ शिंदेसारखे किंवा देवेंद्र फडणवीसांसारखे शूटिंगला माणसं बरोबर घेऊन जात नाहीत. ज्यावेळेस पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता. ती फोटोग्राफी करणं, व्हायरल करणं, आत्ताच्या रील्स करणं, पवार साहेबांनी स्वतःचं कधी मार्केटिंग केलेलं नाही. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी रोज खोटं बोलून रोज स्वतःचं मार्केटिंग करतात, न केलेल्या गोष्टी सुद्धा सांगतात, सर्व काही 2014 नंतर झाले असं सांगतात, महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, त्याच्यावर Raj Thackeray तुम्ही बोलत नाहीत, ज्याच्यावर पवार साहेब बोलतात तुम्ही का बोलत नाहीत? तुम्ही का शेपूट घातले Raj Thackeray? तुमची मनसे कशामुळे गप्प आली? एकदा ईडीची नोटीस तुम्हाला आली आणि तुमचा आवाज बंद झाला. तुम्ही असं मधी मधी कधीतरी कोलेकोई केल्यासारखं पत्रकार परिषद घेता, एखादं भाषण टोकायचं झालं तुमचं काम. आता सुद्धा तुम्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला कसा फायदा होईल, नरेंद्र मोदीला कसा फायदा होईल अशीच राजकीय भूमिका घेणार, हे सर्वश्रुत आहे. तुमचा बाणा स्वाभिमानाचा असता तर तुम्ही दिल्ली पुढे झुकला नसता, हे त्रिकालबाधित सत्य आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते विचार आत्मसात करता याचा जाहीर स्पष्टीकरण महाराष्ट्राला एकदा द्यावं अशी फडणवीस आणि राज ठाकरेंना माझं जाहीर आव्हान आहे. धन्यवाद.